मुंबईत गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली आहे त्यामुळे उकाडा आणि बरोबरीनं उन्हाचा चटका सहन करावा लागतोय आता मुंबईसह ठाणे पालघर तसंच राज्यातील इतर काही भागात रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय मागील दोन दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यात पावसानं हजेरी लावली पावसाचा अंदाज असला तरी काही भागात उन्हाचा तापही आहे उकाडा आणि उन्हाचे सटके यामुळे नागरिक हैराण झालेत अनेक भागात तापमानाचा पारा पस्तीस अंश पुढे नोंदवला जातोय त्यामुळे दुपारच्या वेळेस घराबाहेर पडणं एक ठरतंय दरम्यान रविवारपर्यंत मुंबईसह ठाणे पालघर भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे या कालावधीत काही भागात जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे यावेळेला तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहतील कर्नाटक किनारपट्टीवर तयार झालेले काही कमी दाबाचे क्षेत्र तसंच बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाची शक्यता आहे एकीकडे एक तापमानात वाढ झाली आहे अशातच पावसानं हजेरी लावली तर तापमानात घट होऊन काहीसा दिलासा मिळू शकतो पहाटे किंचित गारवा आणि दिवसभर उकाळा असं काहीसं वातावरण सध्या मुंबईकर अनुभवत आहेत त्यामुळे पाऊस पडला तरी दिलासादायक वातावरण निर्माण होईल हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात गुरुवारी चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर संताक्रुज केंद्रात छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली दोन्ही केंद्रांवर सरासरीपेक्षा अधिक तापमान नोंदवलं गेलं